अरे बापरे, खुलखुला वाजवतो माझे पिनू. अरे मम्मा, किती छान खुलखुला आणला माझ्या डॅडीने. इतके छान खुलखुला आणला. मी वाजवू लागलो, मी खेळू लागलो. आता मला ग्रीप पकडता जाऊ लागली, मी मोठा झालो. Superman, real hero. Oh my God, ये क्या है? दादा, वरती बघ पिल्लू. ए सात्विक, ए माझ्या बाळा, इथे छान वाजवते, इथे छान वाजवते. मम्मा, मना वाजवता जाऊ लागलं ग. अच्छा वाजवायचं असतो खुलखुला. वाव, दादा वाजून दाखव बेटा, दाखवा वाजून. खुळखुळा कसा वाजवायचा असतो पिल्लू? असा असा. अरे बापरे, अरे मम्मा, असा खुलखुला वाजवायचा असतो ग, असा असा. हो, तुम्हाला येतं का खुलखुला वाजवता? मना तर नाही येतो. इथं छान येतो मना खुलखुला वाजवता. दाखव दादा वाजवून एकदा परत. वाव.